54व्या वर्षी लोकप्रिय गायकाचं निधन, 4 महिन्यांपासून कोमात होते. 700हून अनेक गाण्यांना दिलाय आवाज. 2026मधील सर्वात दुःखद बातमी. फिल्म इंडस्ट्रीतील लोकप्रिय गायक अभिजित मुजुमदार यांनी 700हून अधिक गाणी गायले आहेत. अभिजित मुजुमदार जवळजवळ 4 महिने कोमात होते. सप्टेंबर 2025मध्ये उच्च रक्तदाब, यकृताशी संबंधित आजाराने ते ग्रस्त होते. त्यांच्यावर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र जेव्हा त्यांची तब्येत सुधारली नाही, तेव्हा त्यांना भुवनेश्वर येथे दाखल करण्यात आलं. कोमात गेल्यामुळे त्यांची परिस्थिती गंभीर होती. 2025मध्ये त्यांची प्रकृती थोडी सुधारली आणि ते घरी परतले. त्यानंतर त्यांची प्रकृती अचानक बिघडली आणि पुन्हा त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अभिजित मुजुमदार प्रामुख्याने ओडिया चित्रपट उद्योगात लोकप्रिय होते. जवळजवळ 700 गाण्यांसाठी त्यांनी संगीत दिलंय. ओडिया चित्रपट उद्योगातील आघाडीच्या स्टारपैकी ते एक मानले जातात. 2000मध्ये त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली होती आणि संगीत जगात स्वतःला त्यांनी स्थापित केलं होतं.